नमस्कार, मी Ashwini Kulkarni, मानसतज्ञ. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की रजोनिवृत्ती म्हणजे काय, त्याची लक्षणं, त्यानंतर मानसिक आणि भावनिक आधार तिला कसा मिळाला पाहिजे, त्यानंतर तिच्यामध्ये होणारे बदल, ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थित सांगितल्या आहेत. ह्या व्हिडिओमध्ये मला असं सांगायचं आहे की असा आधार तिला मिळाल्यावर तिच्यामध्ये काय बदल होऊ शकतो आणि रजोनिवृत्ती स्वतःला नव्याने ओळखण्याची एक संधी आहे असं जर समजून तिने स्वतःमध्ये बदल केला तर तिला काय अनुभव येऊ शकतात, मिळू शकतात, हे मला सांगायचं आहे. स्त्रीला भावनिक आधाराची या दरम्यान फार गरज असते आणि भावनिक आधार जर तिला मिळाला तर तिच्यामध्ये खूप सकारात्मक बदल दिसून येतात. तिचा आत्मविश्वास वाढतो, तणाव आणि नैराश्य कमी होतं, कुटुंब आणि समाजातील संबंध सुधारतात, स्वास्थ्य आणि झोप यावर चांगला परिणाम होतो, म्हणजे सुधारतात, सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. आता सर्व स्त्रियांना मी हे सांगू इच्छिते की रजोनिवृत्ती स्वतःला नव्याने ओळखण्याची एक संधी आहे. प्रत्येक क्षण आपल्याला एक नवीन संधी देत असतो, वेगवेगळ्या संधी येत असतात. आपण ती कशी घ्यायची हे आपल्यावर अवलंबून असतं. तर ह्या वळणावर ही एक चांगली संधी मिळाली आहे, याचा स्वीकार करून चांगलं वळण दिलं तर आपल्याला खूप चांगला अनुभव येऊ शकतो. या दरम्यान काय होऊ शकतं बरं, तर जबाबदाऱ्या थोड्या कमी झाल्यावर स्वतःसाठी वेळ मिळतो, स्वतःच्या आवडीने जोपासण्याची मोकळीक वाटते, म्हणजेच स्वतंत्रता, एक फ्रीडम आपल्याला अनुभवास येऊ शकतो. त्यानंतर स्वतःला वेळ देताना, छंद जोपासताना मनाला खूप आनंद मिळतो. मी माझ्यासाठी काहीतरी खास करतेय ही भावना निर्माण होते, म्हणजेच आनंद किंवा हॅपीनेस आपण त्याला म्हणू शकतो. नवीन कौशल्य शिकताना किंवा जुन्या छंदांना पुन्हा सुरू करताना एक वेगळा आत्मविश्वास वाढतो. मी अजूनही काहीतरी करू शकते, नवीन करू शकते असं वाटू शकतं. नंतर भावनिक अस्थिरता कमी होते आणि मनशांती मिळते. योगा, ध्यान किंवा एकटे वेळ घालवून आपण तणावमुक्त होऊ शकतो, म्हणजेच शांतीचा, पीस याचा अनुभव आपल्याला येऊ शकतो. आपण आपल्या स्वतःच्याच विचारामुळे आणि एक नवीन दिशा स्वीकारल्यामुळे स्वतःच्याच जीवनात नवीन दृष्टिकोन घेऊन येत असतो. रोजच्या दिनचर्येत नवीन गोष्टी आणल्यामुळे आपल्याला उत्साह वाटू शकतो आणि एक ताजेपणा आपल्याला कायम वाटू शकतो. शारीरिक आणि मानसिक बदलांना स्वीकारून स्वतःवर आपण प्रेम करायला शिकतो. स्वतःची तुलना इतरांशी न करता स्वतःच्या प्रवासाचा आपण आदर करतो, म्हणजेच याला आपण स्वीकृती म्हणू शकतो, एक्सेप्टन्स. नवीन गोष्टी शिकण्याची आणि अनुभवण्याची इच्छा निर्माण होते. आता पुढे काय असा सकारात्मक विचार मनात येऊ शकतो.
आयुष्यातील चांगल्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करता येऊ शकतं. कुटुंब, मैत्रिणी आणि स्वतःचा आनंदात आपण समाधान मानू शकतो की आपण समाजात मिसळावं ही भावना निर्माण होऊ शकते. इतरांना मदत करणं, आपले अनुभव शेअर करणं, सांगणं, व्यक्त होणं किंवा नवीन ध्येय साध्य करणं, स्वतःच्या जीवनाचा अर्थ शोधणं, आपण जर या गोष्टी खूप सकारात्मक घेतल्या आणि त्याला इतर महिलांसाठी एक प्रेरणास्थान आपण बनू शकतो. स्वतःच्या बदललेल्या दृष्टिकोनामुळे इतरांनाही आपण सकारात्मक ऊर्जा देऊ शकतो. आणि शेवटी असं सांगावंसं वाटतं परत एकदा की रजोनिवृत्ती ही एक संधी आहे, जी स्त्रीला तिच्या जीवनातील एका नव्या अध्यायाची सुरुवात करण्याची संधी देते. योग्य दृष्टिकोन ठेवला तर हा काळ खूपच सुंदर आणि आत्मिक समृद्धी देणारा ठरू शकतो. धन्यवाद.